माझ्यापेक्षा बिकर दिसते तर.
सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे साई नवसरे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण जाणार आहे व्हिडिओ शूट करायला, तर चला जाऊया. तर हे काय, आता आपण चाललो रील शूट करायला.
गाईज नको म्हणू रे.
अरे मग काय म्हणू, पब्लिक म्हणू. मित्रांनो, चाललो आम्ही व्हिडिओ शूट करायला. हे बघ मागे दोघं. चल की लवकर. का रे, बड्डे कोणाचा असतोय? ए, गाडी कुठे लावली आपण? तर हे काय, आता गाडी काढायला लागले तर. ए काढ गाडी, गाडी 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 गाडी. अरे इथं चिखल आहे अख्खा खाली राव. हा अमय बसू दे.
तुला काय हे फॉर्च्युनर वाटली काय? होय रे.
हा मग नाही, स्कॉर्पिओ वाटलं मला तर. बस.
अरे म्हण.
स्कॉर्पिओ वाटलं, स्कॉर्पिओ.
गाडी पुढं कसं काय चालली?
रिव्हर्स गिअर टाकला असेल ना मग पुढे जायला. त्याशिवाय पुढे जाणार आहे का?
तुझं ते मोबाईल मुळे मला वाटतं आपल्याच केलं ठोकून जाईल.
मराठी गाणं.
लेलंड कुठे?
हे गाणे लाव.
अरे लेलंड इथे लावले का?
लाव गलियाला.
ए झालं आप्पा, तिथे थांबू आपण.
कुठं?
तिथे चाल, तिथे त्या साईडला.
तर हे काय, आता आपण पोहोचलोय. बॅग ठेवतो बाजूला, समोर ठेवतो इथं. इथं काय बॅग बसन झाले, मागं ठेवतो.
आयला आलो इथे. ए हा थोडा गाजा आवाज कमी कर रे, कॉपरेट पाडायचं काम करणार. आपा ऐक ना, गाडी मध्ये ला, इथं ला, इथं इथं घे गाडी.
घेऊ का दादा मी?
<laughs>
दमादमान घेशील का?
गाडीची काय गाडी घ्यायला लागले हो कर. ए आवाज, गाणं बंद कर, गाणं बंद कर, गाणं बंद कर. कॉपीराइट पडायचा विषय व्हायचा आपला, कॉपीराइट पडल्यावर विषय व्हायचा. पुरं नाही, पुरं बंद, पुरं कर. ते कॉपीराइट पडलं का लागतील मग माझेच. कॉपीराइट काढा मग. कॉपीराइट इथं आलंय, हात दुखायला लागला, हात लय दुखायला लागला राव. चालू होत आहे का?
ब्रेक नाही साहेबाचा.
ए ब्रेक नाही दाबायचं. हा इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
नाही नाही, तिकडेच राहू दे, दमादमान घे.
घे, हा तिकडे घे, हँडल त्या साईडला घे. हा घे.
अरे वा.
झालं, शिकलं भाई, शिकलं. हा शिकलं भाई.
दमादमान घे चैतू.
कुठवर बी घे, पण दमन घे, चालूच नाही गाडी.
भाऊ भाई भाऊ बिन बिन वा.
असं वा वा वा.
गाडी चालली पुढं, कसं काय चालली? अय भाई, अय आता झाले. हा आवाज आला, आवाज आला.
टाकू का पाहिला? हा, दमाने घे पण गाडी.
टॅग दमाने घे. ए आपण व्हिडिओ इथंच काढू आपण. काहीतरी बोलत जा जरा राव, शांत नको राहत जाऊ.
हाय.
हाय म्हणायचं नुसतं हाय म्हणायचं का असं?
हा, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्र आणि मंडळीने, भगिनी आणि बा.
इथे व्हिडिओ काढायला आले, गाडी शिकायला आले आपण.
व्हिडिओ बनव साई, ते ब्लॉग नंतर बनवू.
काय मग थांब ना, ते त्यांनी गाडी ते बघ, ते गाडी घेऊन पुढे चालले अजून. ए थांब थांब थांब, गाडी बंद कर, जाऊ दे.
चैतू
हा ये, उतर उतर, व्हिडिओ शूट करू मग भेटू तुम्हाला.
राहू दे.
व्हिडिओ शूट करतो जरा इथं.
व्हिडिओ बनव ना आपण.
कुठला काचीचा ना, चल व्हिडिओ शूट करतो मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
तो आजला यायला लागल्या म्हणून गाडी
काय मी कुठं बसलोय?
त्या मोबाईलवर ऐक, डायलॉग कसं आहे तुझा, असं काच हात हात ठेव आणि असं ऍटिट्यूड मध्ये बोल ना, असं कर नाही का.
खायला मोबाईल धर तुझा.
त्यांनी खाली काच केला तर असं कसं सीन असं का रे, हो दादा काहीतरी खायला द्या ना, 2 दिवस झाले जेवलो नाही हो.
आमचे डिरेक्टर आहेत.
असा बरोबर, 2 दिवस, हा 2 दिवस काय खाल्लं नाही नाही का.
हा
तू लगेच असं बघणार, अच्छा तू तू बी डायलॉग घेऊ आपण त्याचं, तू खाली बघणार, अच्छा तू तर चांगल्या घरचं दिसतोय की तुझी चप्पल स्पार्कची का लगेच. अहो द्या की काका. अरे बाळा माझ्याकडे तर चप्पल पण नाही रे. ओ काका मग चप्पल घेऊन जा, पण खायला द्या राव काहीतरी, 20 रुपये द्या राव, बस एवढा थोडं कर, संपला विषय.
संपलं ना, लास्ट एक
आम्ही एक काम कर, काच एवढी घे नाही का, बरोबर कळतं मग. हा एवढा आवाज येतो.
ओके
असं एक हात ठेव, आले ना तू माझ्याकडे लक्ष दे.
आपण लोक. हा एवढा ओके, एवढा हा बस एवढाच.
ओ काका काहीतरी काहीतरी द्या की पैसे राव, 20 रुपये, 2 दिवस झालं खाल्लं नाही काही.
हाय गाईज, तर व्हिडिओ शूट करून झालेला आहे, आता चाललोय आम्ही घराकडे.
तर हे गाईज, आता आपण आलोय पार्किंगला.
थांब आता चिखल झाले, पाऊस बारीक पाऊस आहे, काही विषय नाही. थांब, एक काच खाली घे एक मिनिट, काच खाली घे एक मिनिट. हा बॅग घेतो ना माझी वाली.
चॅन लावली. ओके, हां, गाडी लावली करतो. तर व्हिडिओ शूट झाला. व्हिडिओ तुम्हाला इंस्टावर भेटेल. इंस्टाची आयडी कशी होती, जाऊन इंस्टावर बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तर गाडी लावली पार्किंगला. तर आता आम्ही चाललोय घरी.
काय माहिती.
काय माहिती?
गल्लीतून चाललोय, घरी चाललोय, कुठं चाललोय?
गल्लीतून घरी चाललोय, कुठं जाणार आहे?
हा?
गल्लीतून घरी जाणार, कुठं जाणार आहे?
चैतनचा भाऊ बिऊ दिसला मध्येच तर जायचं सरळ.
तर मित्रांनो, आता आपण आलोय घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.